पुणे महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेविका प्रभाग क्रमांक 15 यांच्या सौ नंदा अनिल आबनावे यांनी पदभार स्वीकारताच कामाला सुरुवात केली. नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देण्याचा निर्धार त्यांनी दाखवून दिला आहे. मांजरीबुद्रुक येथील म्हसोबा वस्ती, म्हसोबा मंदिर शेजारी असलेल्या साई होम सोसायटी आणि पूर्ण परिसरात गेल्या काही अनेक दिवसांपासून कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला होता. कचऱ्याचे ढीग साचल्यामुळे दुर्गंधी, अस्वच्छता आणि नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. या परिस्थितीची माहिती मिळताच नगरसेविका सौ नंदा अनिल आबनावे यांनी तत्काळ पुणे महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाशी संपर्क साधत योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तत्काळ परिसरात स्वच्छतामोहीम राबवत संपूर्ण सोसायटी आणि परिसरातील साचलेला कचरा पूर्णपणे साफ केला. परिसर आता स्वच्छ व आरोग्यदायी झाला असून नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या कामामुळे नागरिकांमध्ये नव्या नगरसेविकेबद्दल विश्वास निर्माण झाला असून समस्यांचे समाधान त्वरित होईल अशी सकारात्मक भावना तयार होत आहे. नगरसेविका सौ नंदा अनिल आबनावे यांनी यावेळी सांगितले की, स्वच्छता, आरोग्य, पाणी, रस्ते आणि मूलभूत सुविधा या माझ्या प्राधान्याच्या बाबी आहेत. प्रभागातील प्रत्येक नागरिकांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी मी तत्पर आहे. नवनिर्वाचित नगरसेविकेच्या या पहिल्याच कामामुळे प्रभाग क्रमांक 15 मध्ये विकासाची नवीन सुरुवात झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
नवनिर्वाचित नगरसेविका सौ नंदा अनिल आबनावे यांनी आपल्या कामाची सुरुवात केलेली आहे. आज म्हसोबा मंदिर साई फेम या सोसायटीमध्ये जो कचऱ्याचा गंभीर प्रश्न होता तो आज त्यांनी मार्गी लावलेला आहे. काय सांगाल, आज कचऱ्याचा प्रश्न आज मार्गी लावला, काय सांगाल?
ह्या आमच्या प्रभागामध्ये तशा मूलभूत समस्या भरपूर आहेत, पण आज काहीतरी एक श्री गणेशा करावा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये वॉर्ड ऑफिसर यांना फोन करून बोलून त्यांच्याशी चर्चा केली काल मी, आणि आजपासून त्या कामाचा श्री गणेशा केला आणि आमच्या भागामध्ये स्वच्छतेचं काम आजपासून चालू झालेलं आहे आणि हीच स्वच्छता कंटिन्यू राहील याची ग्वाही देतो.